कल्याणनगर महामार्गावर ओतूर इथे बिबट्याची दहशत सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या बिबट्यानं वाहनावर झडप मारण्याचा प्रयत्न केला. 2 दिवसांपूर्वी इथेच बिबट्यानं दुचाकीवर झडप मारल्यानं एक जण गंभीर जखमी झाला होता. तर बिबट्या दबा धरून बसत असूनही वनविभाग दुर्लक्ष करत असल्याचं समोर येत आहे. चालत्या चारचाकी आणि दुचाकीवर बिबट्या झडप मारत असल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. दबा धरून बसलेल्या बिबट्या हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. कल्याणनगर महामार्गावर बिबट्यांचा वावर वाढल्यानं प्रवास करणं आता धोक्याचं झालंय. तर ही काही दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहेत. 2 दिवसांपूर्वी देखील बिबट्यानं एका बाईकस्वारावर हल्ला केला होता. कल्याणनगर मार्गावर बिबट्याची दहशत पाहायला मिळते आणि एकाच ठिकाणी 2 दिवसात या घटना घडलेल्या आहेत. 2 दिवसांपूर्वी एका बाईकस्वारावर या बिबट्यानं दबा धरून हल्ला केला. त्याच ठिकाणी दुसऱ्या 2 दिवसांनी पुन्हा एकदा बिबट्या दबा धरून बसला होता आणि हल्ला करण्याचा त्यानं प्रयत्न केला. तर ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असल्याचं पाहायला मिळतंय. दोन दिवसांपूर्वीची देखील घटना समोर आली आहे आणि दोन्ही दृश्य कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन, काय अपडेट?
खरं तर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांची मोठी संख्या वाढली आहे. जसे पूर्वी भटकी कुत्री आढळायची त्या पद्धतीने आता या भागात बिबट्या आढळत आहेत आणि कुत्र्यांसारख्याच खोडी आता या बिबट्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. नगर कल्याण महामार्ग ओतूर या ठिकाणी बिबट्याची दहशत असून हा बिबट्या आता चक्क रस्त्याच्या कडेला दबा धरून बसतो आणि वाहनांवरती झडप घेताना पाहायला मिळतोय. 2 दिवसापूर्वी आपण पाहिलं या बिबट्याने एका मोटरसायकलवरती झडप घेतली होती आणि त्या मोटरसायकलवरील जो मोटरसायकल स्वार आहे तो घसरून जखमी झाला होता आणि त्या सेम ठिकाणी आज पुन्हा एकदा ह्या बिबट्याने रस्त्याच्या कडेला दबा धरून वाहनावरती झडप घालण्याचा प्रयत्न केलाय. एकदा नव्हे तर दोनदा या बिबट्याने झडप घालण्याचा प्रयत्न केलाय. एकाच ठिकाणी सेम प्लेसवरती हा बिबट्या दबा धरून बसतोय आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांवरती हा झडप घालतोय. 2 दिवसापूर्वी येथे मोटरसायकल स्वार जखमी झाला होता. आज पुन्हा या बिबट्याने असा प्रयत्न केलाय आणि या बिबट्या जर असाच प्रयत्न करत राहिला तर एखाद्या मोटरसायकल स्वाराचा या बिबट्याच्या झडपेमध्ये घसरून मृत्यू होण्याची सुद्धा भीती या ठिकाणी व्यक्त होतीये. त्यामुळे वन विभाग इथे काही उपाययोजना करणार का की एखाद्याचा जीव गेल्यानंतरच वन विभागाला जाग येणार हे पाहावं लागणार आहे. स्टुडिओ.
सचिन, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.